महावीर जोंधळे यांच्या त्रिपुटी या ललित लेखसंग्रहातून तिच्या कीर्तीचे तेज चोहीकडे नावाचा ललित लेख. आपली कातडी वाचवण्यासाठी कशाचाही आधार घेणे हा आपला स्वभाव. चूक कशातून होते किंवा कशामुळे झाली याचा शोध घेताना सुद्धा आपली प्रामाणिक भूमिका नसते. ही कातडी बचाव वृत्ती कधी ना कधीतरी आत्मघातकी ठरते. स्वतःच्या पाल्याविषयी प्रत्येकजण याच व्यवहारातून बघतो. मुळाशी जायला त्याला वेळ नसतो. पळत्या घोड्यावर पैसे लावण्यासाठी सर्वांचेच हात सरसावत आहेत. हे सरसावणे कमी अधिक प्रमाणात सर्वजण करतात. घोडा जोपर्यंत धावतो तोपर्यंत त्याच्यासमोर हरभरे ठेवण्याची पद्धत आहे. तो अधिक फुरफुरायला लागला की त्याचे फुरफुरणे नकोसे वाटते. आपण बोलत राहावे आणि दुसऱ्यांनी ऐकत राहावे असे वाटणारे घोड्यांच्या तबेल्यात आपले एक नाल नसलेले घोडे उभे करीत असतात. मराठी माणसाचे असेच झालेले आहे. घोड्यावर तर बसावे वाटते आणि लगाम तर धरता येत नाही. छातीचा घेर कमी असो अथवा जास्त, मराठी बाणा छाती फुगविण्यावर अवलंबून असतो. भाल्यासारखी अधूनमधून आपली अवस्था होत राहते. तरुण पिढीविषयी बोलताना मराठी माणसात हल्ली आशावाद दिसत नाही. दिसतो तो फक्त निराशावाद. ही मुले काही कामाची नाहीत, त्यांना काही कळत नाही, वळत नाही असे घरी येणाऱ्या प्रत्येक माणसाजवळ गाऱ्हाणे करीत राहणे हा आपला सर्रास परिपाठ. प्रश्न असा आहे की आपल्या चुकांचे खापर दुसऱ्या पिढीच्या माथ्यावर मारत असताना आपणही त्यातील एक गुन्हेगार आहोत असे वाटून आपण आपल्यात सुधारणा कधी करून घेणार? तूर्त मराठी भाषेबद्दल आपण बोलूया. आपल्या पाल्याला चांगल्या पद्धतीने मराठी वाचता यावे, लिहिता यावे, बोलता यावे यासाठी खास प्रयत्न झाले आहेत काय? स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपली मायभाषा बिघडत गेली. त्याआधी मात्र तसे नव्हते. इंग्रजांच्या काळात आपण शहाणे झालो. फक्त शहाणेच झालो नाही तर अतिशहाणे देखील. शुद्ध लिहावे असे कोणाला वाटत नाही. मराठीतच बोलावे असा आग्रहही नसतो. मुलांनो, मुलांनी काही चांगले वाचावे यासाठी प्राथमिक व माध्यमिक शाळांतून होणारे प्रयत्न संपले. प्रत्येकाच्या मनात पाटी टाकून जाणे हा संस्कार रुजला, फोफावला. आता सर्वांनाच असे वाटू लागले आहे की मराठीच्या अभिवृद्धीसाठी करावयाचे काम आपले नाही. आपण बोलत राहायचे, लोकांना सुनवत राहायचे. वैचारिक मक्ता स्वतःकडे आहे असे समजून आज मराठीच्या दोषांवर रकानेच्या रकाने भरून लिहित आहोत लिहित आहेत. एखाद्या भाषेविषयी प्रेम निर्माण करायचे असेल तर मुलांच्या समोर त्यांच्या मानसशास्त्राचा विचार करून सहज सोप्या भाषेत लिखाण ठेवायचे असते. आचार्य अत्रे, वि स खांडेकर, ग ल ठोकळ यांनी क्रमिक अभ्यासक्रमांसाठी संपादित केलेल्या पुस्तकांची वैशिष्ट्ये या पार्श्वभूमीवर लक्षात घ्यावी लागतील. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी स्वातंत्र्यवीर सावरकरांनी मराठी भाषाशुद्धी आणि लिपिशुद्धी यासाठी केलेले प्रयत्नही आठवून पाहणे गरजेचे आहे. त्या पुस्तकावर ज्यांची मने घडली त्यांचे लेखन आजही उजवे ठरते. मराठी शिकवणारे शिक्षक जोपर्यंत मास्तर होते तोपर्यंत मराठीच्या अभ्यासक्रमातून मानवी मूल्यांचा ध्यास व्यवस्थितपणे जपलेला होता. मास्तरांचे सर झाले आणि सरांचे प्राध्यापक, मग त्यांनी मराठीतील आपलेपण नष्ट करून क्लिष्ट लेखन दर्जेदार ठरवून त्यांचा बँड वाजवत ठेवला. पिपाणी वाजवणारे बाजूला सारले गेले, बँडवाले निर्माण झाले. मराठी भाषेच्या उत्कर्षासाठी मराठी साहित्य परिषदांनी काम करण्यापेक्षा वर्तुळाचे राजकारण केल्यामुळे मरणकळा आली. आपण सांगतो ती प्रमाण भाषा, आपण सांगतो ते वाङ्मय चांगले असले अट्टहास धरल्यामुळे मराठीकडे मराठी माणूसच फिरकेनासा झाला. नेमका त्याचाच फायदा घेऊन अभ्यास मंडळांवरील बांडगुळे अधिकच मस्तवाल झाली. मराठी भाषेची आवड मुलांना लावण्याचे काम प्राथमिक शाळेपासूनच करायचे असते, ते झाले नाही. ज्याची वर्णी लागेल त्याने पाठ्यपुस्तक मंडळाला कुरण समजून चरत राहायची सवय हळूहळू आत्मसात केली. त्यातून अनिष्ट पायंडे पडले. मुलांना समजेल असे सांगितले शिकविले पाहिजे या धोरणापेक्षा तो मुलगा मराठीच्या पुस्तकापासून दूर कसा जाईल एवढेच बघितले गेले. आज मराठी शिकण्याकडचा ओढा कमी झाला. आता त्याचे खापर नव्या पिढीवर फोडून आपण मोकळे होत आहोत.
किती जणांना माझा मुलगा चांगले मराठी लिहू शकत नाही याचे दुःख आहे? त्याने चांगले लिहावे म्हणून आपण तरी काय करतो? घरात दूरदर्शनचा संच असावा, शीतकपाट असावे, जेवणाचा मेज असावा यासाठी जेवढा आपला अट्टहास असतो तेवढा एखादे पुस्तकाचे कपाट घरात असावे यासाठी नसतो. पुस्तके मनाची जडणघडण करतात, विचार करायला लावतात, काही शिकवून जातात हे जोपर्यंत पालकांना वाटणार नाही तोपर्यंत पाल्यांवर अपयशाचे ओझे कशासाठी टाकायचे? पूर्वी क्रमिक पुस्तकांबरोबरच पूरक वाचनासाठी एखाद दुसरे चांगले पुस्तक असायचे. जीवनात डोळ्यांतून येणाऱ्या दोन थेंबांना अतिशय महत्त्व असे, अशी शिकवणूक साने गुरुजींनी दिली. आईचे प्रेम, पित्याचे कर्तव्य, बहिणीचा जिव्हाळा, मातीचे ममत्व, गुरुजींची पूजनीयता इत्यादी गोष्टी शिकवत शिकवत माणसाकडे माणूस म्हणून बघावे हेच त्यांनी शिकवले. पुढे असे झाले की त्यातील कशालाच महत्त्व न उरल्यामुळे माणुसकी संपली, देशप्रेम संपले, राष्ट्रीयत्वाची भावना लोप पावली, त्याग मोडीत काढला, लाचारीला बळ प्राप्त करून दिले. त्याचा परिणाम असा झाला की बायाबापड्यांना दिवसाढवळ्या फिरणे मुश्किल झाले. बँका लुटल्या जाऊ लागल्या. विद्यार्थी मास्तरांच्या तोंडात भडकावू लागले. असे का झाले? तर आपण मायबोलीच्या माध्यमातून संस्कार करण्याची सवय सोडून दिली. साहित्य संस्थांनी एका विशिष्ट प्रकारच्या विशिष्ट वाङ्मयाची तळी उचलून उचलून धरल्यामुळे प्रत्येक माणसांपर्यंत सहजसोप्या भाषेतील वाङ्मय गेले नाही. तीच मंडळी आता मनगटावर चुना घालून मराठी भाषेच्या अधोगतीच्या नावाने शिमगा करीत आहेत. मराठी शिकविणाऱ्या प्राध्यापकांना जेव्हा व्याकरण येत नाही तेव्हा सध्याच्या काळात त्याची गरजच काय असा पळपुटा सवाल करून तेही मोकळे होतात. मराठी भाषेची गोडी मुलांना उरली नाही असा ओरडा करण्यामागील हेतू खरोखर किती प्रामाणिक असतो? मराठीतील कुटुंब समीक्षा हाही आजच्या मराठीच्या नाशाला पूर्णपणे कारण आहे.
चांगल्या पुस्तकावर अन्य माणसांकडून लिहवून घेणे किंवा मित्राने मित्राच्या पुस्तकाशिवाय न वाचणे, हातावर टाळी देऊन तुझी कविता तुकारामापेक्षा किती श्रेष्ठ आहे असे आभास निर्माण करणे, आपण देशी लेणे घेऊन आलो आहोत असे सांगत सांगत इतरांनी लिहिलेल्या या देशी लेण्याचे तीन तेरा वाजवणारे या कुटुंब समीक्षा परंपरेत मोडतात. त्याखालोखाल वर्तुळधार्जिणी समीक्षा, मैत्रसमीक्षा, प्रकाशकाच्या इशाऱ्यावर निर्माण झालेली गटनिहाय समीक्षा या सर्वच गोष्टी मराठीच्या आजच्या स्थितीला मारक ठरलेल्या आहेत. आजच्या मुलांना नवे आणि जुने दोन्हीही लेखक माहीत असतातच असे नाही, कारण त्यांनी पुस्तकाशिवाय काहीही वाचलेले नसते. जिथे पालकच काही वाचत नाहीत तिथे पाल्य काय वाचणार? जमाना बदललेला आहे. एखाददुसरी ध्वनिफीत घरात आणून वाजवली की अभिरुची संपन्न होत नसते. दुधात मिठाचा एक कण जरी पडला तरी दूध नासते. चोथा खाली जातो, पाणी वर येते. असेच काही मराठीचे झालेले आहे. या स्वच्छ दुधात ज्यांनी ज्यांनी मिठाचा खण टाकलेला आहे तेच आज मराठी बिघडली बिघडली म्हणून बोंबल बोंबलत आहेत. मध्यंतरी मुलाखती घेण्याची एका मान्यवर संस्थेत जाण्या मध्यंतरी मुलाखती घेण्यासाठी एका मान्यवर संस्थेत जाण्याचा योग आला. जो विद्यार्थी मुलाखत घ्यायला आला होता त्याला एक प्रश्न असा विचारला गेला की <clears throat> Bhaskar Chandanshiv हे नाव कशाशी निगडीत आहे? एम ए झालेल्या विद्यार्थ्याकडून आलेले उत्तर मोठे विचार करायला लावणारे आहे. तो म्हणाला, चंदनाच्या तस्करीशी हे नाव जोडले गेलेले आहे. प्रश्न वीरप्पन यांच्यासंबंधी विचारला असता तर कदाचित त्या विद्यार्थ्याने असे सांगितले असते की ते मराठीतील चांगले कथाकार आहेत. आपल्या डोक्यात तस्करी, गुंडगिरी, खाबुगिरी हेच शब्द बसलेले असल्यामुळे जो लेखक अभ्यासक्रमासाठी आहे तो लेखकही त्याने वाचलेला नव्हता. हे कशाचे चिन्ह समजायचे? त्याने एवढेच केले की चंदनशिव या आडनावातील चंदन घेतले आणि भास्करमधील स्कर घेतला.
उत्तर ठोकून दिले. मतितार्थ एवढाच की आपण असे मास्तर आपण असे मास्तर तसे, शिकविणारे कसे बसे, शिकणारे असे तसे. तेव्हा मराठी भा तेव्हा उद्या मराठीचे काय होणार हे न बोललेलेच बरे. आपण पारतंत्र्यात होता तेव्हा मराठी असे आमची मायबोली, जरी आज ती राजभाषा नसे असे म्हटले जाई. नंतर देश स्वतंत्र झाला, मराठी राजभाषा झाली, तिच्या राज्यभाषा झाली, तिच्या कीर्तीचे तेज चोहीकडे असे म्हटले जाऊ लागले. सध्या मात्र तिच्या कीर्तीचे तेज कुणीकडे असा प्रश्न विचारण्याची दुर्दैवाने वेळ आली आहे. महावीर जोंधळे यांचा तिच्या कीर्तीचे तेज चोहीकडे हा ललित लेख येथे समाप्त. त्रिपुटी, महावीर जोंधळे.